सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेची दैयनीय अवस्था. प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा होत नसल्यामुळे लाभार्थी उदासीन. महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाची प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार बावीस सर्वांसाठी घर ही महत्त्वाकांक्षी योजना असून लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होत नसल्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या मध्ये उदासीनता दिसून येते. सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना त्यामुळे तकलादू ठरत आहे. सांगली जिल्ह्यातील मनपा प्रशासनाचे अधिकारी या योजनेवर उत्कृष्टपणे व प्रभावीपणे काम करत असून वरिष्ठ पातळीवर या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पाठपुरावा करत आहेत. लाभार्थ्यांची घरं काही महिन्यांपूर्वी व वर्षापासून पूर्ण झाली असून त्यांच्या खात्यावर अजूनही तिसरा चौथा हप्ता जमा झाला नाही, त्यामुळे त्यांच्या संभ्रम निर्माण झालाय. महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र शासनानं ही योजना यशस्वी होण्यासाठी विशेष लक्ष देऊन प्रयत्न केले पाहिजेत. तसेच सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी शासनाकडे या योजनेसंदर्भात पत्रव्यवहार व पाठपुरावा करायला हवा. त्यासाठी मनपा प्रशासनाची समिती गठीत करून या योजनेला सांगली जिल्ह्यामध्ये न्याय देऊन घरकुल पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात उर्वरित हप्ते तात्काळ व तातडीनं जमा करून या योजनेला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा ही योजना फेल जाईल याचीही दखल मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं घ्यायला हवी. या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाचा सहभाग असून या योजनेकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व देशाचे प्रधानमंत्री यांनी ही योजना यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील राहून या योजनेला गती देऊन ही योजना प्रभावीपणे कशी पूर्णत्वाला येईल याकडे विशेष लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. याकडे लक्ष देऊन हप्ते तात्काळ जमा करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन होऊ शकतं, असंही जिल्हा प्रशासन व मनपा प्रशासन यांना या बातमीच्या माध्यमातून सुचवायचं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची अवस्था म्हणजे भीक नको पण कुत्रावर अशी झालेली आहे. या प्रधानमंत्री आवास योजनेमधील जे अधिकारी आहेत त्यांनी या योजनेवर विशेष लक्ष देऊन शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करावा व जी उर्वरित अनुदान शासनाकडून प्राप्त करून ज्या लाभार्थ्यांची घरकुल पूर्ण झाल्यात त्यांना न्याय देऊन त्यांच्या खात्यावर तात्काळ उर्वरित अनुदान जमा करावे, हीच जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांना आदरपूर्वक नम्र विनंती. ही प्रधानमंत्री आवास योजना प्रभावीपणे यशस्वी कशी ठरेल याकडे लक्ष देण्याची गरज येणाऱ्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.